Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण कनाशी पाच पांडव यात्रोत्सवात उत्साहात सुरुवात, रथ मिरवणुकीने भक्तिमय वातावरण, आमदार नितीन पवारांची प्रमुख उपस्थिती. कनाशी येथे दरवर्षी आयोजित केला जाणारा पाच पांडव यात्रोत्सव आजपासून मोठ्या उत्साहात सुरू झालाय. कळवण सुरगाण्याचे आमदार नितीन पवार यांच्या हस्ते रथाची पूजा करून भव्य रथ मिरवणुकीला सुरुवात झाली. परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सोहळ्यात सहभाग घेतला. श्री क्षेत्र काशी व्यतिरिक्त पाच पांडवांचे एकमेव मंदिर कनाशी येथे आहे. त्यामुळे हे मंदिर आणि यात्रोत्सव धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. दिनांक आठ ते अकरा फेब्रुवारी दरम्यान हा उत्सव विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसह साजरा केला जाणार आहे. या चार दिवसांच्या यात्रोत्सवात भाविकांसाठी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दिनांक आठ फेब्रुवारी सकाळी महापूजा आणि भव्य रथ मिरवणूक मिरवणूक. नऊ फेब्रुवारी रंगारंग लोकनाट्य आणि तमाशा. दिनांक दहा फेब्रुवारी यात्रा प्रदर्शन. दिनांक अकरा फेब्रुवारी महाराष्ट्रातील प्रसिद्ध मल्लांच्या उपस्थितीत कुस्तीचा फड. दरवर्षीप्रमाणे यावर्षी हजारो भाविक या यात्रेत सहभागी होणार आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. पाच पांडव यात्रोत्सवामुळे संपूर्ण कनाशी भक्तिमय वातावरणात न्हालं असून भाविक मोठ्या संख्येने उत्सवात सहभागी होत आहेत. यात्रेच्या चारही दिवसात भाविकांसाठी विविध आकर्षण कार्यक्रमाचे आयोजन केल्यामुळे यात्रोत्सवाची रंगत आणखी वाढणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज जगताप, दिनेश अहिरे, कनाशी, कळवण.
आजपासून आमच्या कनाशीची पाच पांडवांची यात्रा सुरू झालेली आहे. या निमित्त सगळे अ, यात्रेसाठी आलेले आहेत आणि क- खूप मस्त असते यात्रा. दोन दिवस आमची यात्रा चालते. आ, दोन दिवस आमची चार दिवस आमची यात्रा चालते. दोन दिवस पाळणे वगैरे असतात. तिसऱ्या दिवशी कुस्तीचा कार्यक्रम असतो. अ, क- सगळ्या खेड्यापाड्यावरचे लोक कनाशी गावात येतात. ऑर्केस्ट्रा वगैरे रात्री असतो. नऊ वाजेला स्टार्ट होतो. एक पहिल्या दिवशी खूप मज्जा येते यात्रेसाठी. आणि अ, हा स- अ, यात्रा एकदम दिवाळीसारखी असते. सगळ्या महिला खूप खुश असतात. आम्ही पण अ, बाहेर असतो शिकायला, पण यात्रेसाठी इथे कनाशीला खास येतो. अशा प्रकारे आमची पाच पांडवाची यात्रा असते. मज्जा येते. तुम्ही पण सगळे अ, यात्रेसाठी नक्की या.
उत्सव असतो आपल्या कनाशी गावामध्ये. सर्व आदिवासी बांधव आपल्या यात्रेला सर्व जमा होतात. दरवर्षाप्रमाणे आता यावर्षी नवीन अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व निवडणूक करून सनी आपण त्यांना सर्वांना मानाचा मान देतो आपण. आता नवीन यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. आता यात्रा सुरळीत पार पडत, सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि चार दिवस आपल्या यात्रेचा मुहूर्त चालू असतो आणि मंगळवार मंगळवारी शेवटच्या दिवशी कुस्तीचा कार्यक्रम राहतो. ते सर्वांनी बघण्यासाठी सर्वांनी यावे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.